नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
शक्तिपीठ महामार्ग चंदगड तालुक्यातून जावा अशी मागणी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी शासनाकडे केली आहे. शक्तिपीठ महामार्गामुळे जमिनीबरोबर पर्यावरणाची हानी होणार आहे. अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत, नद्यांचे प्रवाह बदलणार आहेत. शिवाय यामुळे चंदगड तालुक्याला महापुराचा सामना करावा लागणार आहे. चंदगड तालुक्याचा बराचसा भूभाग इको सेन्सिटिव्ह झोन असून हा मार्ग झाल्यास वनसंपत्ती उद्ध्वस्त होणार आहे. मोठ्या प्रमाणात पर्यावरणाची हानी होणार. चंदगड तालुक्यात अनेक जंगली प्राणी वास्तव्यास असून या मार्गामुळे त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होणार आहे. असा शक्तिपीठ महामार्ग चंदगड तालुक्यात होऊ देणार नसल्याबाबतचं निवेदन चंदगड तहसीलदार यांना तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आलंय.
गेल्या अनेक दिवसापासून जो शक्तिपीठ महामार्ग जो महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, ज्याचा संबंध चंदगड तालुक्याशी अजिबात नव्हता, तोच शक्तिपीठ महामार्ग चंदगड तालुक्यात यावा अशी काही जणांनी मागणी केलेली आहे. आम्ही स्पष्टपणे सांगतोय, अगोदरच चंदगड तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमिनी अगदी अर्ध्या एकर पासून एक एकर दोन एकर एवढ्या अल्पभूधारक शेतकरी आहेत इथे चंदगड तालुक्यात. आणि जर हा एवढा मोठा महामार्ग चंदगड तालुक्यातून गेला तर चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे. अनेक शेतकरी जे आहेत ते भूमिहीन होणार आहेत. हा रस्ता ज्या इको सेन्सिटिव्ह भाग म्हणून चंदगड तालुक्यामध्ये चंदगड तालुका ओळखला जातोय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये, त्या इको सेन्सिटिव्ह भागामधून जर हा रस्ता जात असेल तर प्राण्यांचे मोठ्या प्रमाणात हस्तांतर होणार, कत्तल त्यांची होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, शेतकरी अनेक भूमिहीन होणार आहेत. तेव्हा अशा पद्धतीचा जर शेतकऱ्यांना नको असणारा, शेतकऱ्यांना घातक असणारा, शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा जर हा शक्ती शक्तिपीठ जर महामार्ग चंदगड तालुक्यात होणार असेल तर त्याला समस्त आम्ही शेतकरी त्याला विरोध करतोय. आमची एकच मागणी आहे की तुम्ही पहिले लोकप्रतिनिधींनी याचे फायदे पटवून दिले पाहिजेत. नेमक्याचे काय फायदे आहेत तालुक्यासाठी? जर चंदगड तालुक्यातला शेतकरी जर भूमिहीन होत असेल, चंदगड तालुक्यातला शेतकरी जर रस्त्यावरती येत असेल, चंदगड तालुक्यातील शेतकऱ्याला ह्याचा काहीच जर फायदा नसेल तर तुम्ही कुठल्या कारणास्तव ह्या शक्तिपीठ तालुक्यात आणताय? तेव्हा आमची विनंती आहे चंदगड तालुक्याच्या वतीनं, साहेब चंदगड तालुक्याची एक बैठक घ्या, प्रशासनाची बैठक घ्या आणि ह्याचे जे फायदे काय ते निश्चितपणे तुम्हाला सांगावे लागतील. तुम्ही पर्यावरणाचा संवर्धन कसं करणार आहे, शेतीचं संवर्धन कसं करणार आहे, जे शेतकरी भूमिहीन होणार आहे, ज्यांच्या शेती जाणार आहेत त्यांना तुम्ही कुठली शेती उपलब्ध करून देणार आहे, या साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यावी लागतील. तोपर्यंत आम्ही चंदगड तालुक्यातले समस्त शेतकरी ह्या शक्तिपीठला विरोध करतोय.
चंदगड तालुक्याचे नुकसान आहे, त्याच्यामुळे आम्हाला शक्तिपीठ मार्ग नको आहे असं आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं.
आणि चंदगड तालुक्यातून हा शक्तिपीठ महामार्ग हद्दपार झालाच पाहिजे. सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होणार आहे. गुंठ्या गुंठ्यासाठी मारामारी भांडणं चालू आहे आणि हा शक्तिपीठ महामार्ग तीनशे मीटर जर झाला तर जमीन राहणार कुठे?
तालुक्याचे नुकसान होणार आहे.
असा प्रश्न चंदगड तालुक्यातील लोकांची परिस्थिती आहे.
आमच्या तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी शक्तिपीठ महामार्गासाठी अट्टहास का धरलाय? काय त्याचं कारण आहे? आपल्याला तालुक्यातील रस्ते करायचे आहेत, आरोग्याच्या सुविधा द्यायच्या आहेत, शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाहीत, ह्याच्याकडे दुर्लक्ष करता दुर्लक्ष करून ह्या शक्तिपीठ महामार्गासाठी अट्टहास एवढा का करताय तिने, हे जनतेला समजलं पाहिजे. आणि हे शक्तिपीठ महामार्ग आमच्या तालुक्यात गरज नसताना अन्याय करायला लादू नये, अशी आमची चंदगड तालुक्यातील समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे.